Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराने पिंपळकोठा मगरे परिसर झाले जलमय. मुदखेड तालुक्यातील पिंपळकोठा मगरे परिसरात आलेल्या पुराने शेकडो हेक्टर शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. व्यंकटी मारुती मदिलवाड हे गावकरी पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात घालून दूध आणताना दिसत आहेत. या परिसरात ऊस, केळी व सोयाबीनचे शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. शेतकरी भगवानराव मगरे यांच्या शेतातील ठिबक सिंचन व्यवस्था वाहून गेली असून तब्बल तीन एकर केळीचे रोप वाहून जाऊन सुमारे एक लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.
ज्या शिवारात मी उभा आहे ते शिवार मुदखेड
गावाजवळील तळे फुटल्यामुळे पिंपळकोठा मगरे गावाला पुराने वेढा घातला आहे. शेकडो हेक्टर जमीन जलमग्न झाली असून राजवाडी, पिंपळकोठा मगरे, डोणगाव व न्याहाळी गावांचा संपर्क तुटला आहे. घटनेची माहिती मिळताच मुदखेड काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख व प्राध्यापक संदीप कुमार देशमुख यांनी तातडीने राजवाडी व पिंपळकोठा मगरे येथे भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला व तसेच गावकऱ्यांच्या सहकार्याने अडकलेल्या शेतकऱ्यांना सुरक्षित बाहेर काढण्याचे काम करून अनेकांना मदत केली. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मगरे पिंपळकोठा, राजवाडी आणि डोणगाव या गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. याचं कारण आहे, गेल्या दोन वर्षापूर्वी जो तलाव या ठिकाणी मगरे पिंपळकोठा येथे करण्यात आला होता तो तलाव फुटलेला आहे. त्या तलावामुळे, त्या फुटल्यामुळे आता जवळपास शेकडो एकर जमीन पाण्याखाली आलेली आहे आणि आता हे सरकार मायबाप काय देणार अशी शेतकऱ्याची टाहो आहे, शेतकऱ्यांची हाक आहे. परंतु आतापर्यंत जेव्हा जेव्हा या शेतकऱ्याचं नुकसान झालं तेव्हा तेव्हा या शेतकऱ्यांना काहीही भेटलेलं नाही. त्यामुळे आता शेतकरी हवालदिल झाला आहे. आता तरी या शेतकऱ्यांना हे सरकार काय देणार याकडे शेतकरी लक्ष लावून आहेत, परंतु शेतकऱ्याला हे सरकार कधीही काही देणार नाही असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तेव्हा या परिस्थितीचा आढावा घेण्याकरता या ठिकाणी ना आमदार आलेत ना खासदार आलेत अशी या शेतकऱ्यांची चिंताग्रस्त शेतकऱ्यांना वाटतंय कुणीतरी येईल, आमची हाक ऐकेल. परंतु पाणी ओसरून गेल्यानंतर नुसता पाहणी दौरा वरून करण्यासाठी हे लोकप्रतिनिधी येतात असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता तरी या सरकारला जाग येणार काय आणि सरकार या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करेल काय हीच आस लावून शेतकरी आहेत. परंतु एवढी मोठी झालेली अतोनात नुकसान सरकार काय देणार आणि सरकार भरून काढेल काय याचीच शेतकऱ्यांना आस लागली.
ज्या शिवारात मी उभा आहे ते शिवार मुदखेड तालुक्यातील मगरे पिंपळकोठा या गावचा आहे. येथील छोटंसं एक तलाव होतं, ते तलावाची पूर्ण पाळू आजच्या पाण्यानं, पुराच्या पाण्यानं वाहून गेली.
आणि संपूर्ण शेती पाण्याखाली गेलेली आहे. इथलं ऊस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, केळी असेल, या सर्व पिकांना मोठा फटका बसलेला आहे. गावालाही पुराचा वेढा आलेला आहे. तालुका प्रशासन सतर्क दिसतंय, परंतु लोकप्रतिनिधी अजूनही या ठिकाणी यायला तयार नाहीयेत, तालुक्याचा आढावा घ्यायला तयार नाहीयेत, जिल्ह्याचा आढावा घ्यायला तयार नाहीयेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल आहे. दरवर्षी अतिवृष्टी होते, दर महिन्यात अतिवृष्टी होते, या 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 वर्षी तर दर महिन्यात अतिवृष्टी होते, परंतु आज तागायत लोकप्रतिनिधी केवळ येऊन फोटोशूट करतात आणि कुठल्याही प्रकारचं अनुदान असेल किंवा कुठल्याही प्रकारची मदत असेल किंवा पीक विमा असेल या संदर्भात आवाज उठवताना दिसून येत नाहीत. त्यामुळे शेतकरी मोठा आज हवालदिल आहे, मोठा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती आज या गाव गावामध्ये निघालेली पाहायला मिळते आहे. येथील तलावाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नसल्यामुळे या गावाला आज पुराचा वेढा. दर महिन्यात अतिवृष्टी होते, या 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 वर्षी तर दर महिन्यात अतिवृष्टी होते, परंतु आज तागायत लोकप्रतिनिधी केवळ येऊन फोटोशूट करतात आणि कुठल्याही प्रकारचं अनुदान असेल किंवा कुठल्याही प्रकारची मदत असेल किंवा पीक विमा असेल या संदर्भात आवाज उठवताना दिसून येत नाहीत. त्यामुळे शेतकरी मोठा आज हवालदिल आहे, मोठा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती आज या गाव गावामध्ये निघालेली पाहायला मिळते आहे. येथील तलावाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नसल्यामुळे या गावाला आज पुराचा वेढा पडलेला आहे.
मी पिंपळकोटा येथील शेतकरी भगवान बाबाराव मगरे. माझी शेती गावालगत असल्यामुळे गावा गावाच्या बाजूला एक तळं फुटल्यामुळे माझ्या शेतीचे जवळपास दोन ते अडीच लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे. नवीन ठिबक केलेले आहे आणि नवीन व्हेरायटी कंपनी मायक्रोसन कंपनीचे रोप रोपे लावलेले होते. काल परवा एक दिवस लावल्यानंतर ठिबक केल्यानंतर ठिबकसुद्धा वाहून गेलेले आहे. हे तळ्याच्या कारणामुळं एवढी नुकसान झाले आहे.
व्यंकटी मारुती वाड पिंपळकोटामध्ये राहणार. वरचं तळाव फुटल्यामुळं आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. गव्हात बी पाणी शिरलेलं आहे. मुळे एक वदार होऊन गेलेलं आहे. सुरवर या नदीला पडलेलं आहे. पुऱ्या गावात घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. यावर्षी तळे फुटलेले आहे. तळ्याचं काम बरोबर झालेलं नाही. शेतकऱ्याचे भरपूर नुकसान आहे. आता आतापर्यंत काही भेटलेलं नाही.
कोणकोणते पिकं पाण्याखाली गेलीत?
कापूस गेले, सोयाबीन गेले, उसाडवे फुले पुरे खाऊन गेले, खरडून गेले त्या.
गेले नुकसान याच वर्षी आहे का गेल्या वर्षी पण होतं?
गेल्या वर्षी पण होतं, या वर्षी तर भरपूर आहे. आता काहीच नाही वावरात, काहीच नाही सर, काहीच उपाय मिळाला नाही आतापर्यंत,
गेल्या वर्षी काही मदत मिळाली की नाही? आणि प्रशासन अजून आलं होत इथे आले का, दाखल झाले का?
काहीच नाही सर.
मग गावची परिस्थिती
जाण्यात तोडण्या बघून चले फक्त, काहीच करणार नाही.
गावची परिस्थिती काय?
लय बेकार आहे सर.
आणि सरकारने अनुदान गेल्या वर्षी दिले का?
दिले नाही सर,
या सरकारकडून काय अपेक्षा आहे का?
काही नाही सर, म्हणजे आलेच नाही सर.
का नाही?
काय म्हणा,
या भागाच्या नेत्यांकडून?
काहीच नाही, कोणाकोणी काही नाही सर. मग गाडी वाहून गेली, काही दिली नाही मला एक बैलगाडी गेल्या वर्षी.
पुंडलिक खांडरे साहेब, पूर्वच शेत पाण्याखाली गेलं आहे आणि तलाव फुटला आहे, काहीच राहिलं नाही आमच्या शेतीमध्ये. नुकसान भरपूर झाले सर.
काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणं काय, सरकारनं मदत करावं म्हणून आहे.
हां,
सरकार कवा देते?
सरकार म्हणते आम्ही महिन्याला दोन हजार रुपये देतोय.
दोन हजार पूर्वी होतात काय साहेब तितके?
हां,
दोन हजार पूर्वी ना साहेब, बघावं शेतकऱ्यासाठी.
हे काय काय होतं याच्यामध्ये?
याच्यामध्ये अं, सोयाबीन होतं, ज्वारी होती, म्हशी होत्या. खाली लय झालं साहेब, पूर्ण गावचंच झालं असं झालं.
तुमच्या गावात किती शेतकऱ्यांचं असं नुकसान झालं असेल?
नदीकाठचं गाव.
आणि हे तळ कधी फुटलं?
न- नदी आ- आजच फुटलं साहेब. मागच्या वेळेस थोडं फुटलं होतं, आज पूर्णच गेलं.
आणि गावात पण पाणी शिरले?
हो. गावात पाणी शिरलं साहेब.
मग सरकारकडून काय अपेक्षा आहे?
आता सरकार ताबडतोब मदत करावं म्हणून आहे.
सरकार देऊ शकते काय?
आता काय करताय साहेब आता?
फडणवीस साहेब आहेत खुर्चीवर, देतील का?
हो हो, देतील साहेब. हो, देतील.